नमस्कार मंडळी, आईबाबा मेडिकल फाउंडेशनच्या या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आम्ही वैद्यकीय विभागामध्ये काम करतो आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. वैद्यकीय मदत ही मिळणे खूप कठीण असते, कारण काय की प्रत्येक डॉक्युमेंटेशन, प्रत्येक गोष्ट जर करायला गेलं तर खूप वेळ जातो आणि ज्या ठिकाणावरून मदत मिळा मिळायची असते तिथं काही वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स असतात. तर मंडळी, आम्ही ऑनलाईनही रुग्णांना मदत मिळावी यासाठी प्रयत्न करतो आहे. तर आपल्याकडे आपण काही कॅम्प अरेंज केलेले आहेत ज्याच्यामध्ये लोकांना कमी खर्चामध्ये हिप रिप्लेसमेंट, नी रिप्लेसमेंट आपण करून देणार आहोत. तर अशा लोकांना मदत करण्यासाठी आपण जर तयार असाल तर कृपया मदत करा आणि पेशंटला ऑपरेशन करण्यासही आपली मदतच होईल. अशा काही गरजू रुग्णांना जर का अशी काही मदत लागत असेल तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. आम्ही त्यांना मदत तर करतोच आहे, परंतु तुमच्याही मदतची खूप आवश्यकता आहे. तर मंडळी, आपण बाकीच्या चॅनलला लाईक शेअर करतातच, तर ह्याही चॅनलला तसंच लोकांपर्यंत पोहोचवू द्या, लोकांना मदतही मिळू द्या आणि त्यांना आमच्या योजनांबद्दल माहितीही मिळू द्या. जय महाराष्ट्र.